गुरु कसे आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आलेलो आहोत आम्ही मराठपाड्यात अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. तर अ, मागे बघत असाल तो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर आहे, अ, Maradepada bhiwandi तालुकामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बांधलेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर. तर चला आज तुम्हाला दाखवतो. समोरच बघताय तो आहे मेन प्रवेशद्वार, दाखवते थांबा. तर चला आत प्रवेश करूया. इथे आपला स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं मंदिर आहे. मंदिरातच आपली महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच आई तुळजाभवानीचं मंदिर पण आहे.
आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मंदिरातला परिसर एकदम भारी आहे, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आणि गर्दी पण नाही जास्त. तर चला तुम्हाला आता मी मंदिरातला परिसर दाखवते. इकडे पूर्ण महाराजांची अशी कहाणी जे घडलेलं आहे, ते जे फ्रेम्स आहेत ते दाखवते. त्यांच्या आयुष्यात जे जे घडलेले प्रसंग आहेत तर या फोटोच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जसं की राजांना मिळालेली पहिली भवानी तलवार, अफजल खानाचा वध, अजून बरंच काही तर मी दाखवलेलंच आहे. प्रत्येक फ्रेमच्यानुसार माहिती देऊ शकत नाही, तर तुम्ही याल तर इथे दाखवते. थांबा, फोटो फ्रेम दाखवलेला आहे पण त्याच्याच खाली माहिती पण लिहिलेली आहे, जेणेकरून आपल्याला जास्त माहिती मिळते. तर हे राजांच्या काळातले शस्त्र आहेत. ते बघा वाघ नख आहेत.
ती आरमार जनक छत्रपती शिवाजी Maharaj. वीर शिवा काशी. बाजीप्रभू देशपांडे. शाहिस्ता खानाची बोटं छाटतावेळी. बहिर्जी नाईक गुप्तहेर. आग्र्यावरून कैदीतून सुटताना राजांची वेळ. प्रतापराव गुजर. नरवीर तानाजी मालुसरे. राज्यजननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला करताना. शिवरायांचा अष्टप्रधान मंडळ. हिरोजी इंदुलकर. सिद्दी हिलाल. तर सेनापती हंबीरराव मोहिते.
प्रति शिवाजी नेताजी पाळकर, सरनोबत येसाजी काका, हिरकणी माता, कोंडाजी फर्जंद,
पन्हाळा मोहीम, पन्हाळा.
शिव राज्याभिषेक सोहळा मिरवणूक, धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी Maharaj, महाराणी ताराबाई.
गाडीमध्ये ठेवायला आपल्या राजांची. घे बघ घे.
तर मग तिथंच विक्री केंद्र पण आहे, म्हणजे पुस्तकं आहेत, फ्रेम्स आहेत महाराजांच्या. तर येत आहे तर नक्की व्हिजिट करा आतमध्ये, मस्त मस्त मूर्त्या आहेत. तर असा होता आपला छोटासा महाराजांच्या मंदिरामधला ब्लॉग. आवडला असेल तर नक्की एकदा पाहायला जा, खूप छान आहे. फक्त एवढाच का गरमी आहे जाम, दुपारच्या वेळीस टाळा जाण्याचं, कारण की खूप पायाला चटके बसतात तिकडे. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण देईन. तर भेटूया अशाच पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.